खूप छान आपण दाबेली केलेली आहे आणि खूप सुंदर झालेली आहे आणि करायला खूप सोपी आहे आणि बिलकुल आपल्याला जशी आपण रेडीमेड रेडीमेड जशी हॉटेलमध्ये मिळते ना तशीच चव झालेली आहे. तुम्हाला पाहायची आहे दाबेली तर आपण चला करायला घेऊया. नमस्कार मैत्रिणींनो, Prema's Kitchenमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर आपण आज कच्छी दाबेली करणार आहे. तर ही खरं म्हणजे तर गुजरातमधली रेसिपी आहे आणि ही कच्चीमध्ये जास्तच फेमस झाली आहे, म्हणजे गुजरातमध्येच आहे फेमस, म्हणून त्याला आपण कच्छी दाबेली म्हणतो आणि त्याच्यामध्ये आपण चांगलं दाबून दाबून टाकतो म्हणून त्याला दाबेली म्हणतो. तर सगळ्यात पहिले आपण आता मसाला करून घेऊया घेऊया. कच्ची दाबेलीचा मसाला म्हणजे म्हटलं म्हणजे त्याच्यावर डिपेंड करते पूर्ण दाबेली. तर आपण आता याच्यामध्ये पहा, दोन टेबलस्पून धने घेतलेले आहे, एक टेबलस्पून जिरं घेतलेलं आहे, एक दोन टेबलस्पून तीळ घेतले आहे, एक टेबलस्पून सोप घेतलेली आहे, थोडीशी ही कलमी घेतलेली आहे, एक तेजपान घेतलेलं आहे आणि हे फूल घेतलेलं आहे आणि हे मिरे घेतलेले आहे, हे विलायची आहे, हे लवंग आहे, एक हे लवंग आहे, हे बडी विलायची आहे, हे स्टार फूल आहे. तर आपण असं घेतलेलं आहे. तर आता आपण गॅस पेटूया आणि याला हल भाजून घेऊया. आणि याच्यामध्ये खोबऱ्याचा किस पण घेतलेला आहे आपण टाकायसाठी. आणि हे झाल्यानंतर मग आपण लसूण चटणी करूया त्याला दाबेलीला लावायसाठी. तर पहिले आपण मसाला करणं महत्त्वाचं आहे, सगळ्यात पहिले मसाला करूया. याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे कसं लवकर भाजल्या जातो. जसं आपण भाजी फोडणी कांदा फोडणी घ्याय म्हणजे घालायच्या वेळेस आपण कांदा टाकतो आणि त्याच्यामध्ये मीठ टाकतो की लवकर कांदा शिजला पाहिजे, तसंच मसाल्याचं पण आहे, याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून द्यायचं भाजायच्या, म्हणजे तिचा मसाला लवकर भाजला जातो. तर हे आपण चांगलं भाजून घेऊया. खूप असं काळं पण करायचं नाही आहे. आणि हा मसाला कसा आहे, याच्या थोडासा गोड आपला गोडच पदार्थ आपण याच्यात टाकतो, जसं काही गल कलमी आहे, त्याच्यानंतर स्टार फूल आहे, बडी विलायची आहे, लवंग विलायची, साधी आपली साधी विलायची छोटी, तर हे मसाल्यामध्ये आपण टाकतो. त्याच्यानंतर आपण तीळ टाकलेली आहे. याच्यानंतर याच्यामध्ये खोबऱ्याचा किस पण टाकून घ्यायचा आहे.
तर याच्यामध्ये आपण लाल कलरचं तिखट टाकूया आणि दोन मिरच्या टाकलेल्याच आहे. त्यानंतर याच्यामध्ये हे आपलं काळं मीठ टाकूया एक चम्मच. हा, त्यानंतर याच्यामध्ये चाट मसाला टाकूया आणि त्यानंतर आणखी याच्यामध्ये थोडं आमसूल पावडर वगैरे टाकूया, किंवा आमसूल पावडर तुमच्याकडे नसेल तर लिंबू सत्व टाकलं तरीही चालते. आणि याला एक एकच चम्मच आमसूल पावडर टाकायचा आहे आणि मग वाटून घ्यायचा याला. लसूण चटणी करूया. हा लसूण टाकलेला आहे मी आणि हे आलं टाकलेलं आहे. त्यानंतर <clears throat> थोडंसं मीठ टाकून द्यायचं आणि हे लिंबू पिळून घ्यायचं. तर आपण याची चटणी याच्या पर मध्ये जिरं पण टाकायचं थोडंसं. तर आता आपण लसणाची चटणी करायला घेऊया. दाबेली मसाला तयार केलेला आहे. त्यानंतर आपण ही लसूण चटणी पण तयार केलेली आहे. मैत्रिणींनो, हे लसूण चटणी जर टिकवायची असेल तुम्हाला जास्त दिवस तर याला तेलात फ्राय करायची आणि थंड होऊ द्यायची. आपण तसे लिंबू टाकलेला आहे तरी राहते, लिंबू नसलं तर मग तुम्ही व्हिनेगर टाकायचं. बरेच दिवस टिकते फ्रीजमध्ये, एक दोन महिने, दीड महिना, दोन महिने तर जाते, स बिलकुल काही प्रॉब्लेम नाही त्याला. आणि हे ही चिंचेची चटणी केली आहे, याच्यामध्ये पण दाबेली मसाला एक चमचा टाकलेला आहे. मी अगोदरच करून ठेवली, ती थोडं घट्ट होती, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मी दाबेली मसाला टाकला एक चम्मच आणि थोडंसं काळे मीठ वगैरे टाकून त्याला बरोबर करून घेतलं. आता आपण काय करायचं, आपली चटणी झाली, मसाला झाला, जे मेन होता तो झालेला आहे. आता आपण शेंगदाणे फ्राय करूया. याला चांगले भाजून घेतले आहे खमंग एक स्लो गॅसवर, आणि त्यानंतर त्याचे सालं काढून घेतले आहे आणि एकाचे दोन जेवढे झाले तेवढे करून घेतलेले आहे. थोडी हळद टाकायची याच्यामध्ये. त्याच्यानंतर हा मसाला टाकायचा दाबेलीचा आणि थोडं काळं मीठ टाकायचं, थोडा हलकासा चाट मसाला टाकायचा. पाहिजे तर थोडंसं लाल मिरचीचं तिखट टाकलं तरी चालते, ते तुमच्या आवडीनिवडीनुसार आहे. हे पाय, थोडंसं टाकलं लाल मिरचीचं तिखट.
त्याने कलरही छान येते. आपण आलूची भाजी करूया. शेंगदाणे काढून घेऊया, आलूची भाजी करूया. याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे, आपण तीच कढई घेतली आहे, विसळून घेतलेली नाही. आपण जे दाणे शेंगदाणे फ्राय केले होते की नाही ती. तर याच्यामध्ये आता गॅस एकदम कमी ठेवायचा. याच्यामध्ये थोडीशी जिरंही टाकलं तर काही हरकत नाही म्हणा, टाकून द्यायचं. तापलेलं आहे, याच्यात हळद टाकायची कारण जळते ते लवकर. झालं. मग याच्यामध्ये लाल मिरचीचं पावडर आणि लाल मिरचीचं पावडर टाकल्यानंतर याच्यामध्ये हा मसाला दोन चमचे, <clears throat> थोडंसं मीठ टाकायचं टाकायचं कारण कसं आहे ते थोडीशी आपली आसटच असते, अशी खूप हे नसते, म्हणून आपण याच्यात थोडंसं पाणी टाकलेलं आहे. त्यानंतर याला चांगलं होऊ द्यायचं आणि मग हे बटाटे टाकायचे. आता याला उकळी आली आहे, आता आपण हे टाकूया याच्यामध्ये. आपण जी चिंचेची केली होती ना, हे आंबट गोडच असते. आपलं असं झालेलं आहे आणि थोडंसं दोन तीन मिनिटांनी याला काढूया. झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण थोडा कांदा टाकूया. त्यानंतर ही कोथिंबीर टाकूया, डाळिंब टाकूया. आपण याच्यावर काही पण टाकू शकतो, जसे अंगूर वगैरे आहे, हे आहे, छोटे छोटे पायनॅपलचे तुकडे पण टाकू शकतो. त्यानंतर याच्यामध्ये हे फ्राय केलेले शेंगदाणे टाकूया. याच्याशिवाय तर दाबेली बनतच नाही, शेंगदाणे हे पाहिजेच असते. किस त्यानंतर थोडीशी याच्यावर शेव भरूया. तर आता आपण ब्रेड घेऊया, ह्याच्यामध्ये हा मसाला भरूया. पहिले ह्याच्यात हे लसूणची चटणी भरूया, त्यानंतर ही चिंचेची चटणी, चांगला असा दाबू दाबू भरूया, म्हणूनच आपण याला दाबेली म्हणतो. घेतलेलं आहे, हे थोडंसं शेवाने करूया. तर हे आता आपण बटरमध्ये भाजत आहे याला. ते मिळते ना तशीच झालेली आहे, खूप टेस्टी झालेली आहे आणि तुम्ही अशीच करून पहा बिलकुल. आणि खूप सोपी रेसिपी आहे आणि खूप सारी मेहनत पण नाही आहे. तर तुम्हाला थोडा व्हिडिओ आवडल्यास, जरा जरी व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. धन्यवाद.